सारस्वत लेआउट परिसरासह प्रभाग क्रमांक 18 मध्ये करण्यात आलेल्या प्रभाग रचनेबाबत ओमप्रकाश तिवारी, मुख्य प्रवक्ते, शहर काँग्रेस समिती यवतमाळ यांच्या नेतृत्वात स्थानिक नागरिकांनी यवतमाळ नगरपरिषदेकडे औपचारिक तक्रार नोंदवली आहे. निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की सद्यस्थितीतील प्रभाग रचना ही लोकसंख्या आणि मतदारसंख्या यामध्ये मोठा असमतोल निर्माण करणारी आहे. रस्ते, नैसर्गिक सीमारेषा तसेच स्थानिक सोयीसुविधांचा विचार न करता मनमानी पद्धतीने प्रभाग आखण्यात आला असून यामुळे नागरिकांच्या हितावर प्रतिकूल परिणाम होणार असल्याचा नागरिकांचा दावा आहे. नागरिकांनी नगर परिषदेला सादर केलेल्या निवेदनात स्पष्ट मागणी केली आहे की सदर प्रभाग रचना रद्द करून नवी आणि न्याय प्रभाग रचना करावी. त्यांनी सांगितले की प्रभाग रचना करताना नियम आणि कायदेशीर निकषांचं पालन झालं नाही. त्यामुळे प्रभाग क्रमांक 18च्या रचनेचा पुनर्विचार करून सुधारित रचना करणं गरजेचं आहे. Bureau report, DN News Marathi, Yavatmal.
निवडणूक आयोग अधिनियम 1961 तसेच शासन निर्णय शहरी विभागच्या अंतर्गत जे नियमानुसार प्रभाग रचना केली पाहिजे, त्याचा कुठेही नगरपालिकेकडून किंवा निवडणूक आयोगाकडून लक्ष देण्यात आलेलं नाही आहे. जे नैसर्गिक प्रभाग रचना करावं लागते आपल्याला, नैसर्गिक सीमा व विभागांचा विचार करणे आवश्यक असून सुद्धा कोणत्याच प्रकारचा विचार केलेला नाही आहे आणि यांनी प्रभाग रचना केलेली आहे. त्याचाच आमच्या प्रभागामध्ये प्रभाग रचना पूर्ण बिघडलेली आहे आणि एकाच प्रभागामध्ये एकाच घरांमध्ये एक घर दोन दोन ठिकाणी गेलेले आहे. म्हणजे एकाच घरामध्ये दोन भाऊ असणारे दोघांचे मतदान दोन दोन वेगवेगळ्या विविध प्रभागामध्ये जाण्याची इथं हे अशा प्रकारची रचना केलेली आहे नगर परिषदनं. तर आम्ही सारस्वत नगर प्रभाग क्रमांक 18चे रहिवासी असून तिथं नगर परिषद मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे तक्रार करण्यासाठी आलेलो आहे का जे नियमाप्रमाणे नैसर्गिक रचनेचा जे निकष आहे त्या अनुषंगाने आमच्या प्रभागची रचना करण्यात यावी आणि फेर तपासणी करूनच पुढील प्रभागची रचना करून समोर निवडणूकचे काम घेऊन जाण्यात यावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.